नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सोलापूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक किती होती, त्याचबरोबर कमीत कमी किती दर मिळाला, त्याचबरोबर जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये आणि सर्वसाधारण सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा सोलापूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध मार्केटमधील उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट देत असतो.